हाय मित्रांनो, नमस्कार. गणेश कांबळे ह्या यूट्यूब चॅनलमधील तुम्हा सर्वांचं मनापासून सरस स्वागत करतो. आज ह्या गावामध्ये मी आलो होतो. जे ओरिजिनल शेरडा असतात की मेंढरं असतात की त्याच्यामधील जी जाती जी ओळखले जातात की त्याच्यामधील जो अखंड जी शेळ्या राखतो, जे मेंढ्याचं जी परंपरा पहिल्यापासून जी आहे त्याच्यापाशी ती शेळ्याचं पूर्ण जले बोकड असेल, शेळी असेल ह्या ठिकाणी मिळल्या जाते. आणि जाती कशा ओळखायच्या ह्या ठिकाणी आपण बघून घेणार आहेत. आपण मालकांनी त्यांनी सांगितले प्युअर बिटल अशी शेळी असते. ह्या शेळीचे खूपच जवळजवळ कान जे आहेत 1 फुटाच्या आसपास शेळ्यासांचे कान आहेत बघा. ह्या बिटल शेळ्यासांना खाण्यासाठी काय म्हणजे असं फिरून चौकट समजच खाते ना, म्हणजे काय असं बाबा ह्यांचं काय संध्याकाळचं जे खाजा आहे ते खाज्यामध्ये काय वेगळं खाद्य काय आहे का, कुट्टी वगैरे असं काय? मित्रांनो तुम्ही बघू शकता की मालकांना बी विचारून घेतलेलं आहे की त्याच्यामध्ये ती बिटल शेरडं आहेत किंवा साधी शेरडं आहेत, त्या साधे शेरडामध्ये आणि बिटल शेरडामध्ये सुद्धा खाण्याचा जी आहे वेगवेगळे प्रत्येक आहेत. त्याचे पिल्ले आहेत बघा, तुम्ही आता पिल्ले तुम्हाला दाखवतो. हे पिल्ले आहेत बघा. साधारणतः ही किती महिन्याचं पिल्लू आहे?
2 ते 2.5 महिन्याचा आहे.
हे या बिटल शेळीचा ही पिल्लू आहे. ह्या 2 ते 2.5 महिन्याचा हा पिल्लू आहे बघा. तुम्ही बघू शकता समोर पिल्लू धरलेले आहेत, मालक समोरच आहेत. मालकांनी ह्या ठिकाणी ते पिल्लू हातामध्ये धरलेले आहेत. की तुम्हीही ह्या ठिकाणी जी तुम्ही व्हिडिओ बघता त्या व्हिडिओमध्ये प्रत्येकांना माहीत असेल की बिटल ह्या शेरडामध्ये जी आयो आहेत, जी जाती ओळखतात, जी पूर्ण जी बघतात, जे ऐकतात त्यांना माहीत असतं. आमची एवढी काय त्यातली जास्त माहिती नसते. मित्रांनो तुम्हाला साधी बी दाखवतो. साधी बी शेळी आहे. बिटल शेळीमध्ये आणि साधी शेळीमध्ये फरक तुम्ही बघू शकता कसा आहे काय आहे. ही दादा जी तुमची जी शेळी आहे, जी बिटल शेळीमध्ये जी तुमची लांब कान आहेत ते साधारणतः